आपण बघत आहात AS news Maharashtra, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
आज दिनांक 3 जानेवारी 2021 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 189व्या जयंतीनिमित्त महिला व बालविकास अमरावती विभाग व RCJJ यांच्या संयुक्त विद्यमाने महिला व बालविकास मंत्री नामदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय मुलांचे कनिष्ठ बालगृह देशपांडेवाडी येथे सावित्री उत्सव कौतुक सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर उपस्थित सोहळ्याला श्रीमती वंदना चौधरी, अध्यक्षा, बालकल्याण समिती अमरावती व श्री माधव दंडाळे, बाल न्याय मंडळ अमरावती, RCJJ चे पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष महिला व बालविकास मंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर व विभागीय उपआयुक्त महिला व बालविकास अमरावती विभाग श्रीमती अर्चनाताई इंगोले यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माननीय महिला व बालविकास मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांनी दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन केले. श्रीमती अर्चनाताई इंगोले यांनी कोरोना काळात शहरी भागातील अंगणवाडी सेविकांनी केलेल्या कार्याचे प्रतीक म्हणून त्यांना स्मृतिचिन्ह देऊन कोरोना योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आले. माझी कन्या भाग्यश्री या महिला व बालविकासच्या योजनेअंतर्गत कुटुंबांना सन्मानित करण्यात येऊन स्मृतिचिन्ह देण्यात आले. महिला व बालविकास अमरावती विभागातील काळजी व संरक्षणाची गरज असलेल्या एकूण 5 अनाथ बालकांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आहे. तसेच महिला व बाल विभागातील बाल न्याय अधिनियम 2015 अन्वये कायद्याच्या कचाट्यात सापडलेल्या बालकांना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन त्यांचे समाजामध्ये पुनर्वसन करण्यात आलेले असून त्यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले आहे. अध्यक्षीय भाषणामध्ये महिला व बालविकास मंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांनी पुढील काळामध्ये जिल्हा नियोजन समितीमधील प्राप्त होणाऱ्या निधीपैकी 3% निधी हा महिला व बालविकासाकरिता खर्च करण्याचे नियोजन केले आहे. तसेच महिला आयोगाचे विभागीय कार्यालय सुद्धा लवकरच कार्यान्वित होण्याकरिता शिफारस करण्यात आलेली आहे. तसेच माननीय नामदार ॲडव्होकेट यशोमतीताई यांनी अंगणवाडी सेविकांना व मदतनीस यांना झिरो बजेट व त्यांचे नियमित वेतन अदा करण्याबाबतची कार्यवाही सुरू असल्याचे सांगितले. प्रत्येक पुरुषाने ज्योतिबा झाले तर प्रत्येक महिला ही सावित्रीबाई फुलेप्रमाणे स्वतःची, कुटुंबाची व समाजाची प्रगती होण्यास कारणीभूत ठरेल असे प्रतिपादन करण्यात आले.
जानेवारी आहे, त्यांना सावित्रीबाईंची आपण जयंती मनवतो. या ठिकाणी खरं महिला व बालकल्याण विभागाच्या अंतर्गत आम्ही 2 महिन्याआधीच GR काढलेला आहे की हा दिवस सावित्री उत्सव म्हणून साजरा केला जावा. अंगणवाड्या बंद आहेत म्हणून थोडं जेवढं पाहिजे होतं तेवढं झालं नाही, पण प्रत्येक ठिकाणी आम्ही सावित्री उत्सव मनवला. आणि त्याच्यामधला बोध असा आहे की सावित्री उत्सव सावित्रीबाई बनाव्यात हे तर आहेच आहे, पण सावित्रीसोबत ज्योतिबा पण बनावे, म्हणजे लेकरांना देखील आपल्याला त्या वळणावर लावलं पाहिजे की त्यांनी महिलांना मान सन्मान सगळा दिला पाहिजे. आणि एक उत्सव आहे, सावित्रीबाई आहेत म्हणून आज आपण आहोत आणि नसते आता आपण काय राहिलो असतो आणि खरं काय केलं असतं. खरं त्यांनी ते पाऊल उचललं म्हणून आज या ठिकाणी आपल्याला महिला वर्ग चांगलं काम करताना दिसतो आहे. तर सावित्री उत्सव आपण सगळ्यांना तुम्हाला सावित्री उत्सवाच्या शुभेच्छा देते आणि याच्यासोबतच सावित्री घडवण्यासोबतच ज्योतिबाही घडवा असे या ठिकाणी विनंती करते.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावतीवरून रुपालीसह अनिल साखरकर.